नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की संविधानामध्ये समान नागरिक कायद्याचा समावेश कसा करण्यात आला आणि त्याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका नेमकी काय होती. कारण समान नागरिक कायदा अनुच्छेद 44मध्ये कसा आलेला आहे, कारण उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी 6 फेब्रुवारी रोजी विधानसभेत राज्याचे प्रस्तावित समान नागरिक कायदा विधेयक मांडले, जे महिला अधिकाराला प्राधान्य, बहुपत्नीत्वासारख्या प्रथांवर बंदी, सर्व धर्मियांसाठी समान विवाह वय इत्यादी विषयावर सर्व धर्मियांसाठी एकच नियम लागू करणे हे कायद्याचं उद्दिष्ट आहे. उत्तराखंड सरकारच्या या निर्णयानंतर देशात पुन्हा एकदा समान नागरिक कायद्याची चर्चा चालू झालेली आहे. खरं तर उत्तराखंड भाजपने 2022च्या निवडणुकीपूर्वीच राज्यात सत्तेत आल्यास समान नागरिक कायदा लागू करण्याचं आश्वासन निवडणुकीपूर्वीच तिथल्या जनतेला दिलेलं होतं. ते आश्वासन पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. विशेष म्हणजे अशा प्रकारची विधेयक भाजप शासित गुजरात आणि आसाम या राज्यातील विधानसभेतही मांडली जाण्याची शक्यता आहे. तर हा जो समान नागरी कायदा आहे याबद्दल लोकांच्या मनामध्ये कुतूहल राहिलेलं आहे, कारण घटनेचं 44 कलम हे काय राहिलेलं आहे हे नेमकेपणे आपल्या लक्षात आल्याशिवाय हा कायदा किती आवश्यक आहे. सातत्याने काँग्रेस सरकार हे म्हणत आलेलं आहे, पण ते करू शकलं नाही. म्हणजे दरम्यान भारतीय संविधानातील अनुच्छेद 44 अंतर्गत समान नागरी कायद्याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्या अनुच्छेदात राज्य पूर्ण भारताच्या राज्यक्षेत्रात नागरिकांसाठी एक समान नागरी संहिता लागू करण्यासाठी प्रयत्न करेल असे नमूद करण्यात आलेले आहे. संविधान सभेने 23 नोव्हेंबर 1948 रोजी या अनुच्छेदाचा समावेश भारतीय संविधानास करण्यास मान्यता दिली होती. महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी हा अनुच्छेदाचा समावेश करण्यात आला त्यावेळी यावर उलटसुलट भरपूर चर्चा झाली, अनेकांनी मतभेद मांडले. त्यावेळी नेमका युक्तिवाद कशा पद्धतीने करण्यात आला आणि ह्या कलमाला भारतीय संविधानामध्ये कशा पद्धतीने समाविष्ट करण्यात आलं, बाबासाहेबांनी ते यश कसं संपादन केलं हे जाणून घेणं अत्यावश्यक आहे. कारण बाबासाहेब हे खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी आहेत हे सांगताना मी असं म्हणालो होतो की भारतामध्ये एक नागरी संहिता असली पाहिजे, यासाठी हिंदू कोड बिल आणि ही समान नागरी कायद्याची तरतूद करण्यासाठी त्यांनी आपली बौद्धिक कसोटी पणाला लावलेली आहे. आणि हे लक्षात आल्यानंतर आपल्या लक्षात येते की बाबासाहेब आंबेडकरच हे घटनेचे कसे शिल्पकार आहेत हे आपल्या लक्षात यावं यासाठी आपण हे समजून घेतलं पाहिजे. प्रामुख्याने अखिल भारतीय मुस्लिम लीगकडून अनुच्छेद 44ला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला संविधान सभेमध्ये आणि मग अखिल भारतीय मुस्लिम लीगचे सदस्य मोहम्मद इस्माईल खान यांनी घटनेच्या मसुद्यातील अनुच्छेद 35 जे की पुढे अनुच्छेद 44 झालेला आहे हेही आपल्या लक्षात असलं पाहिजे, मध्ये सुधारणा सुचवली होती.
यावरील चर्चेला जेव्हा सुरुवात झाली त्यातील त्यांनी जो प्रस्ताव ठेवला होता मोहम्मद इस्माईल खान यांनी, तो असा होता की हा अनुच्छेद लागू करू नये, लागू झाला तर कोणताही समुदाय त्याच्या वैयक्तिक कायदा सोडण्यास बांधील नसेल अशी तरतूद अनुच्छेद 35 अंतर्गत करण्यात यावी. तसेच धर्मनिरपेक्ष राज्याने लोकांच्या धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करू नये, अन्यथा देशात असंतोष निर्माण होईल, अशा पद्धतीचा प्रस्ताव मोहम्मद इस्माईल खान यांनी संविधान सभेमध्ये मांडला होता. पण संविधान सभेचे सदस्य बी पोकर साहिब बहादूर यांनीही मोहम्मद इस्माईल खान यांच्या प्रस्तावाचं समर्थन केलेलं होतं. संविधान सभेसारख्या संस्थेने धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप केला तर ते अन्यायकारक ठरेल असं त्यांनी व्यक्त केलेलं होतं. त्याविषयी AIML चे आणखी एक सदस्य नझीरुद्दीन अहमद यांनीही अनुच्छेद 35 अंतर्गत सुधारणा सुचवित कोणत्याही समुदायाचा वैयक्तिक कायदा त्याच्या परवानगीशिवाय बदलला जाऊ नये अशी तरतूद करावी असं म्हटलेलं होतं. तसेच अनुच्छेद 35 मुळे अनुच्छेद 19 जे पुढे अनुच्छेद 25 झाला धर्म स्वातंत्र्याचा, त्या अंतर्गत दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकारावर बंधने येतील असाही युक्तिवाद त्यांनी केलेला आहे. आणि मग हे सगळे युक्तिवाद झाल्यानंतर सुद्धा काँग्रेसकडून बाबासाहेबांच्या भूमिकेला समर्थन होतं. अनुच्छेद 44 मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन करण्यात आला आणि म्हणून हे कलम भारतीय संविधानामध्ये आलेलं आहे. काँग्रेसचे नेते व संविधान सभेच्या मसुदा समितीचे सदस्य के.एम. मुन्शी यांनी सर्व युक्तिवाद हे वरचे खोडून काढले. खोडून काढत अनुच्छेद 44चं समर्थन केलेलं आहे. राज्याने नागरिकांच्या धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप करणे योग्य नाही या मताशी मी सहमत आहे असं ते म्हणाले. मात्र या बाबी या धर्माने नाही तर धर्मनिरपेक्ष कायद्याने नियंत्रित केल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका के.एम. मुन्शी यांनी घेतलेली आहे. आणि ही भूमिका नरहर कुरुंदकर असं म्हणतात की बोराच्या आळीत तक्षक लपावा हे जसं कोडं आहे म्हणजे आणि मग तक्षकाचा मृत्यू बोराच्या आळीत तक्षक लपून त्या राजाचा मृत्यू जसा घडून आणतो तशा पद्धतीचं हे आहे. म्हणजे राज्याच्या नागरिकांच्या बाबतीमध्ये धार्मिक बाबीमध्ये हस्तक्षेप करणे योग्य नाही या मताशी <coughs> मत मांडताना जो युक्तिवाद आहे त्यांनी हे सांगितलेलं आहे की धर्माने नाही तर धर्मनिरपेक्ष कायद्याद्वारे त्याचं नियंत्रण केलं पाहिजे.
मग धर्मनिरपेक्ष कायद्याद्वारे नियंत्रण असा प्रतियुक्तिवाद त्यांनी केला. तसेच वारसा आणि उत्तराधिकार यासारख्या बाबी जर धार्मिक कायद्याअंतर्गत स्वीकारल्या गेल्या तर मूलभूत अधिकार असूनही स्त्रियांना समान वागणूक दिली जाणार नाही. त्यामुळे समान नागरी कायद्याच्या तरतुदीला विरोध करण्याचे कोणतेही कारण नाही, असे ते म्हणाले. मसुदा समितीचे आणखी एक सदस्य अल्लादी कृष्णमाचारी अय्यर, कृष्णस्वामी अय्यर यांनीही अनुच्छेद 44चं समर्थन करीत या कायद्यामुळे देशात एकता निर्माण होईल असा युक्तिवाद केला. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याबाबत आपले मत व्यक्त करताना काही तथ्य अधोरेखित केले. ते म्हणाले की वैयक्तिक कायद्यातील विवाह आणि उत्तराधिकार या संबंधित तरतुदी बाजूला ठेवल्या तरी या अनुच्छेदातील प्रत्येक तरतुदीचा समावेश मानवी नातेसंबंधातील प्रत्येक पैलूचा विचार करून करण्यात आला आहे. त्यानुसार या तरतुदीकडे बघितलं पाहिजे. विवाह आणि उत्तराधिकार हे विषय हा या कायद्यातील अगदी छोटासा भाग आहे. खरे तर समान नागरी कायद्याविषयी चर्चा करण्यास आपण खूप उशीर केलेला आहे, कारण यातील काही तरतुदी आपण यापूर्वीच लागू केलेल्या आहेत. यावेळी अनुच्छेद 44 बाबत चिंता व्यक्त करणाऱ्या सदस्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आश्वासितही केले. ते म्हणाले की या ठिकाणी राज्य ही तरतूद लागू करण्याचा प्रयत्न करेल असा शब्द वापरण्यात आला आहे. हा शब्द संबंधित समुदायाच्या हिताचे रक्षण करेल. तसेच समान नागरी कायद्याची तरतूद संपूर्ण भारताच्या नागरिकांवर लागू होणार नाही. ती तरतूद केवळ त्यांनाच लागू होईल ज्यांना ही तरतूद लागू व्हावी असे वाटेल. आणि मग प्रत्येक राज्य यावर निर्णय घेईल असा तो भाग झाला. आंबेडकर यांच्या युक्तिवादानंतर मोहम्मद इस्माईल खान व नजीरुद्दीन अहमद यांनी प्रस्तावित केलेल्या सुधारणांच्या विरोधामध्ये मतदान झाले आणि घटनेतील अनुच्छेद 44 कलम घटनेमध्ये स्वीकारण्यात आले. आणि मग अशा पद्धतीने हे मार्गदर्शक तत्वामध्ये टाकण्यात आलं आणि प्रत्येक राज्याला हे अधिकार देण्यात आले. आता आपण पाहतो की गोव्यामध्ये हे लागू आहे, आता उत्तराखंडमध्ये हे लागू केलं जाते आहे. म्हणजे अशा पद्धतीने राज्य हे लागू करू शकते. आणि यामध्ये महत्त्वाची बाब समुदायांचा हित आणि संपूर्ण जनतेचं हित यामध्ये राहिलेलं आहे. आणि धर्मनिरपेक्ष राज्याच्या दृष्टीने हे अधिक महत्त्वाचं पाऊल आहे असं अनेक न्यायालयाच्या निकालामध्ये जस्टिस यशवंत चंद्रचूडांनी सुद्धा शाहबानो खटल्याचा निकाल देताना ही भूमिका स्पष्टपणे मांडली होती की हे जर लागू केला तर अशा पद्धतीचे प्रसंग येणार नाहीत, संपूर्ण स्त्रियांना समान हक्क मिळतील, ही यामागची भूमिका होती. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समान नागरी कायदा म्हणजे कलम 44 हे भारतीय संविधानामध्ये अशा पद्धतीने आलेलं आहे. हे जर आपल्या लक्षात असेल तर मग आपल्याला पुढच्या डिबेटला उत्तरं देता येतात. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.